माहिती आहे मंडळी, ब्लॉग खूप लेट आलाय, म्हणजे दोन दिवस लेट आलाय, पण खरंच तुम्हाला सगळ्यांची मनापासून माफी मागतो. पण तुम्ही व्लॉग बघा भाई, व्लॉग बघून जी तुम्हाला मजा येणार आहे ना खतरनाक. कारण मी कसं थोडंसं कामाच्या गडबडीत होतो, त्यामुळे ते एडिट करायला थोडासा वेळ लागला. आणि पण तुम्ही ब्लॉग बघा, ब्लॉग बघून तुम्हाला मजा नाही आली तर नाव बदला ना माझं. तर प्रेम म्हणजे नक्की काय, म्हणजे तुमच्यासाठी प्रेम काय?
आता बोलायचं म्हणजे एकमेकांना समजून घेणं, त्यांची अ, एकमेकांना जाणून घेणं हे महत्त्वाचं असतं.
अच्छा अच्छा, तुमच्यासाठी?
आणि आणि त्याच्यात पुढे मग त्याचं रूपांतर मग लग्न बिग्न होऊन पुढे मग ते कंटिन्यू राह शेवटपर्यंत टिकवणं हे महत्त्वाचं आहे.
अच्छा अच्छा, म्हणजे प्रेम तुमच्यासाठी का की?
प्रेम म्हणजे विश्वास.
हो, विश्वास,
प्रेम म्हणजे एकमेकांबद्दल अ, पूर्णपणे समर्पण करणे.
बरोबर.
एकमेकांबद्दल अ, अम, काय म्हणतो आपण, आदर, त्याला प्रेम म्हणतात.
आजार सत्ता
आणि तुमचं लव्ह मॅरेज आहे की arrange marriage?
Yes, love marriage आहे.
Love marriage, वा वा वा, लव्ह मॅरेज.
लव्ह विथ अरेंज आहे आमचं.
अच्छा अच्छा, हो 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 हो,
बत्तीस वर्ष झाले आमच्या लग्नाला आताच.
बत्तीस वर्ष पूर्ण झाले दोन तारखेला.
अच्छा अच्छा,
आम्ही भांडतो पण तेवढे, पण प्रेम पण तेवढंच आहे.
हो, ब- प्रेमामध्ये भांडण पाहिजे, ते खरं प्रेम.
एकमेकांशिवाय राहू नाही शकत एक दिवस पण, असं प्रेम असतं.
अच्छा अच्छा. आणि मला सांगा म्हणजे अं, म्हणजे लव्ह मॅरेज का बेस्ट आहे? लव्ह मॅरेज कशासाठी बेस्ट आहे?
लव्ह मॅरेज बेस्ट म्हणजे अं, आपल्याला त्या व्यक्तीबद्दल सगळं कळतं आणि अं, तो कसा आहे ते आपण जाणून घेऊ श- म्हणजे माहिती पडतं इन इन शॉर्ट. आणि मग प्रेम टिकून ठेवणं ते आपल्या हातातच आहे शेवटी.
हो हो, बरोबर,
आपल्याला काही गोष्टी समजून घ्याव्या लागतात, काही समजाव्या पण लागतात, यालाच प्रेम म्हणतात.
हो बरोबर
आणि दोन
काही झालं तरी एकमेकांना सोडून जाता कामा नये.
बरोबर,
भांड काही पण कर, पण सोबत राहा, ह्याला प्रेम म्हणतात.
आज बत्तीस वर्ष आले आम्हाला दोन फेब्रुवारीला.
प्रेम म्हणतात, बरोबर. हो का? अरे वा वा वा, हॅपी अॅनिव्हर्सरी म्हणतो,
बत्तीस वर्षामध्ये
अरे ते पण झाले.
हॅपी अॅनिव्हर्सरी.
बत्तीस हजार वेळा भांडलो असेल आम्ही.
अरे बापरे, छान छान.
नाही, त्यावेळेला नाही, त्यावेळेला पंचवीस वर्ष तरी मला वाटत नाही मी कामात होतो. आणि झिरो मधून पुढे पुढे कसं जायचं माझ्या डोक्यात ते होतं, पुढे कसं जायचं आणि घर सांभाळत होतं.
अच्छा अच्छा,
ते आत्ता आता ह्या दोन चार वर्षात व्हायला लागलं.
हा मस्त. म्हणजे एकमेकाच्या साथीने तुम्ही आता इतके पुढे हे झाले, छान.
हा, आणि आता आम्हाला असं हा फ्री टाइम आता मिळतोय जो तेव्हा
हो हो,
आत्ता मिळाला.
आम्ही काढू शकलो नाही.
त्यामुळे आम्ही म्हणून अशाच अं, लोकांसोबत बोलायला लागलो की ज्यांना वेळ नव्हता.
ओके.
मला सांगा, त्या काळातलं प्रेम आणि ह्या काळातलं प्रेम काय फरक वाटतो तुम्हाला?
त्यावेळेला अचानक झालं, म्हणजे असं कॉलेजमधून ही आमची ग्रुपमध्ये आली, अचानक ओळख झाली. आणि मी माझ्या मित्रासाठी हे ते काय करायला असं काय, तो मित्र बोललो मला आवडे म्हणून.
नाही, ते म्हणतात काय फरक वाटतो तेव्हाच्या
परत
फरक काय आहे
प्रेमामध्ये.
अच्छा ओके
तुमच्या काळातलं प्रेम व्यक्त करण्याची पद्धत आणि आत्ताचं जनरेशन आहे, फरक काय?
या पण फर्स्ट टाइम झालं त्यावेळेला तिच्याकडून प्रपोज आला मला पहिल्यांदा, लेडीज कडून असं करून झालं.
अच्छा अच्छा, तुम्ही प्रपोज केला होता आईला? प्रपोज काकींनी केला होता काकांना? कसं केलं होतं काकी, काय थोडंसं आम्हाला सांगणार?
काही नाही, आम्ही असंच अं, रात्रीचं माझे आम- माझी मैत्रीण होती, आम्ही असंच बॅडमिंटन वगैरे खेळायचो.
अच्छा,
मग ते यायचे, हे खूप स्कॉच होते, म्हणजे स्पोर्ट्समॅन होते, सगळ्यातच हुशार होते.
हो
कुठेतरी वाटलं की हा हा मुलगा खूप चांगला आहे.
म्हणजे मी ड्रमसेट वाजवायचो, सगळं करायचो.
अच्छा अच्छा.
एक अट्रॅक्शन होतं त्यांच्यामध्ये जे कोणत्याही मुलीला आवडेल असा.
ऍक्टिव्ह खूप होतो, ऍक्टिव्ह म्हणजे भरपूर. आता केस नाही आहेत, लांब लांब होते इतके.
ड्रमर असल्यामुळे ते लांब लांब केस होते.
नाही, भरपूर होते ते, त्यामुळे भरपूर होते त्यावेळेस.
छान छान छान. मग आज काकांनी तुम्हाला काय गिफ्ट दिले की नाही?
गजरा.
अरे
हो वा, छान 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 छान. चालेल, आज आता तुम्ही परत एकदा प्रपोज करा आपल्या सगळ्या
अरे बापरे,
अरे बरं, करायचं
दर्शकांसमोर. काकींना प्रपोज करा. ओके, करा करा. कसं त्यावेळेस की
काय बोलायचं?
आम्हाला अगोदर माहिती असतं,
तुम्ही केलं होतं ना काकी, मग तुम्ही परत करा, आम्हाला ती आठवण दाखवा परत एकदा.
आम्हाला माहिती असतं की असं तर आम्ही वेल ड्रेस्ड आलो असतो एकदम प्रॉपर.
नाही, आपलं प्लॅन काहीच नसेल, सगळं असं रॉ मध्ये.
असं आहे काय सांगायचं होतं?
ओके ओके.
तुम्ही कसं तुम्ही कसं प्रपोज केलं होतं करून दाखवा काका.
अरे बापरे, आता शक्य होईल की नाही बघूया.
होईल होईल होईल.
चष्मा काढून घे.
नाही असू द्या.
सेम तो सीन ना जसा तो त्या काळात होता.
अरे बापरे,
हे उभं राहू काय?
उभे राहा.
नाही, चालेल ना? अरे बापरे, अजून काय?
हे घ्या, I love you.
अरे वा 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 वा, छान छान,
I love you too.
मस्त मस्त मस्त. खूप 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 छान वाटलं काका काकींशी बोलून. मला सांगा, प्रेम म्हणजे नक्की काय
प्रेम म्हणजे एकमेकांना समजून घेणं, एकमेकांच्या भावना समजून घेणं, एकमेकांना मदत करणं, ह्याला प्रेम म्हणतात. हां.
तुमच्यासाठी काकी?
आपल्या जोडीदाराला आहे त्याच्या अवगुणासकट किंवा गुणांसकट स्वीकारणं, त्याला प्रेम. माझ्या माझ्या म्हणण्यामध्ये ते ते प्रेम.
अच्छा अच्छा. आणि तुमचं लव्ह मॅरेज आहे की arrange marriage?
आमचं arrange marriage, arrange marriage, arrange.
Arrange marriage. Arrange marriage नंतर लव्ह झालं.
हा, लव झालं. हो.
अच्छा अच्छा. आणि मला सांगा काका, आधीच्या प्रेमामध्ये आणि आत्ताच्या प्रेमामध्ये काय फरक आहे? म्हणजे तुमच्या वेळेस प्रेम करण्याची पद्धत आणि आत्ताचं जनरेशन.
आम आमच्या वेळेला चोरून चोरून प्रेम असायचं, म्हणजे व्यक्त करायला पण भीती वाटायची त्यावेळेला, आणि अं, पण व्यक्त केलं जायचं पत्राच्या माध्यमातून.
अच्छा अच्छा अच्छा.
आणि आता काय डिजिटल जमाना आला, आजकाल सगळेजण त्यांना म्हणजे टेक्नॉलॉजीचा वापर करून प्रेम व्यक्त करतात असं.
हो हो. अच्छा अच्छा
आणि भरपूर पत्र यायची, लव्ह लेटर्स.
अच्छा. तुम्हाला कधी आलंय लव्ह लेटर?
हो, मला आलेलं आहे.
अरे बापरे. का काकींना माहिती आहे?
त्यांना नाही माहिती, कारण त्या हा लग्नाच्या अगोदर
अगोदर ना,
का लग्नाच्या अगोदर?
आलेलं, लग्नाच्या अगोदर आलेलं.
लग्नाच्या अगोदर आलं,
हो,
लग्नाच्या नंतर नसेल आलं.
नंतर नाही.
नाही नाही, नंतर नंतर त्यांना कळलं की हा गेला चान्स.
अरे छान छान छान. मग लग्नाच्या आधी आले, मग तुम्ही रिजेक्ट केले.
हो, रिजेक्ट केलं मी तेव्हा.
बघा काका किती ला
मला कॅरियर करिअर करायचं होतं, मग बोललं आता नको प्रेमात पडायला, जरा चांगलं करिअर झाल्यावरती मग आपण विचार करू.
हो, काकींच्या रूपात तुम्हाला चांगली पार्टनर मिळाली.
हो, चांगली साथ पार्टनर मिळाली मला, म्हणजे मला सगळ्या सुखादुःखात तिची साथ चांगली आहे, मला समजून घेणारी आहे आणि कधी कधी मला ऐकवणारी पण आहे जर काय चुकलं तर.
ते तर पाहिजेच ना.
असं आहे.
हो ते तर. किती वर्ष आले काकी तुमच्या लग्नाला?
आमच्या लग्नाला एकतीस वर्ष झाली.
एकतीस वर्ष आले. वा वा वा, छान. काकांनी कधी प्रपोज केलं तुम्हाला?
हो,
ते आता एकदा परत सगळ्यांसमोर होऊन सगळ्यांसमोर.
सगळ्यांसमोर प्रपोज करायचं का?
ओके, काकींना प्रपोज करा.
काय म्हणायचं आहे?
तुमच्या तुम्हाला जसं व्यक्त व्हायचं.
तू अशी जवळी राहा. I love you.
अरे अरे, छान छान छान, मस्त मस्त मस्त. Happy Valentine day, happy Valentine day. काका, मला सांगा ना, प्रेम म्हणजे नक्की काय?
काही एवढं आपल्याला नाही.
आता तुम्ही कपल आहेत ना, म्हणजे प्रेम म्हणजे काय? तुम्ही एकमेकावर प्रेम करतात ना, तर कशा प्रकारे, म्हणजे तुमचं काय आहे प्रेमाबद्दल तुमचे दोन शब्द, काकींसाठी दोन शब्द.
काय सांगायचं आता, वय झालं आमचं आता, आता काय हा एक जीवन चांगलं गेलं पाहिजे बुवा म्हातारपणी आमचं, एवढंच, बाकीचं काही हे नाही आता.
काकींचा स्वभाव. तेच म्हणजे जे- जेवढं तु-
असं नातू आहे, सून आहे, मुलगा आहे, सर्व.
अच्छा अच्छा. वा वा
हा, त्याच्यामुळे थोडं चक्कर मारायला आलो इकडे थोडं डायरेक्ट असं.
वा. अच्छा अच्छा अच्छा.
हा, थोडं एन्जॉय म्हणून चला बा, घरात बसून बी कंटाळा येतो, चला फिरून येऊ बस बाकी.
हो बरोबर.
म्हणजे एकमेकांचा विचार
काकी तुमच्यासाठी
हा असं.
जुळणे, त्याच्यातून प- प्रेम वाढणे असं होऊ शकतं आणि एकमेकांना मनातून समजून घेणं.
हा हा, बाकी बाकी काय.
आणि काकांसाठी काय दोन शब्द बोलायचे झाले?
त्यांच्यासाठी <laughs> ते छानच आहे आणि ते कधी काही कुठल्या गोष्टीने असं दुखवत नाही. त्यांचं अतिशय प्रेम आहे माझ्यावर. मी तरी थोडी चिडचिड करते असं, पण त्यांचं नाही तसं असं.
अच्छा अच्छा अच्छा.
हं.
काका म्हणजे तुम्हाला समजून घेतात.
हा,
हा, समजून घेतात
वा वा.
समजूनच घ्यायला या वयात समजूनच घेतलं बाहेर कोणी
असं. हा,
समजून.
जर दोघात पैसे.
आणि आधी आधी काका समजून घ्यायचे?
हा नाही, अजून बी समजूनच घ्यायचं मग असं आहे दादा.
स्वभाव शांत आहे त्यांच्यामुळे त्याच्यामुळे छान आमचं जीवन गेलंय बा असं.
हा, मग असं आहे ना, समजूनच घेतलं पाहिजे एकमेकाला, तर ते पुढची गाडी चालेल ना, ती नाही तर चालणार नाही ना मग डायरेक्ट म्हातारा वयात असं आहे.
बरोबर. हो बरोबर. आता तुमच्या किती वर्ष झाले तुमच्या लग्नाला?
मग असं आहे ना. बरेच वर्ष झाले आमच्या लग्नाला.
तरी पण एक अंदाज?
किती वर्ष झाले असतील तरी?
आता जसं आहे ना, मी सांगू का, अं, नऊ ब्याण्णव त्र्याण्णव मध्ये लग्न झालेलं आहे.
हा हा, मग
ब्याण्णव त्र्याण्णव.
हा,
हा हा,
अच्छा, म्हणजे तीस तरी तीस वर्ष तरी क्रॉस झाले,
तीस वीस एकवीस, हा,
तीस वर्षाचे मुलगा आहे, सून आहे, नातू आहे ना.
तीस तीस वर्ष. अच्छा अच्छा. कधी काकांनी तुम्हाला प्रपोज केलाय का?
असं आहे ना. नाही नाही नाही.
कधीच नाही. आज आपण दी- आज बघूया काका कसे प्रपोज करतात.
हा हा.
हे काका, काकींना प्रपोज करा.
Thank you, thank you.
Thank you.
I love बोला ना काकींना.
I love you.
बोला तुम्ही I love you to.
I love you.
अरे छान छान. मला सांगा, तुमच्यासाठी प्रेम म्हणजे काय?
प्रेम म्हणजे एकमेकावर हे असतं प्रेम, शेवटपर्यंत नेलं पाहिजे आणि जिव्हाळा लावला पाहिजे त्याला.
अच्छा. आणि आत्ताचं प्रेम आणि त्या काळातलं प्रेम, तुमच्या काळातलं, काय तुम्हाला फरक वाटतो?
ते ते आता हे नवीन नवीन आहे, जे जुनं आधीच होतं ते चांगलं आहे, तसंच राहिलं पाहिजे.
जनरेशन मध्ये काय वाटतं फरक?
नाही, जनरेशन म्हणजे तर काय नाही.
आणि लव्ह मॅरेज बेस्ट की arrange marriage best?
Arrange marriage चांगलं, लव्ह Marriage हे शेवटपर्यंत गेलं तर चांगलंच आहे.
Arrange marriage. अच्छा अच्छा, हा हा.
आणि अरेंज मॅरेज तर होतच, पण ते Arrange marriage.
तुमचं काय झालं, अरेंज मॅरेज की love? Arrange marriage. अच्छा अच्छा. किती वर्ष झाले तरी तुमच्या लग्नाला?
आमच्याला छत्तीस वर्ष झाले.
अच्छा अच्छा, वा वा, छत्तीस.
हा.
तुमचं काकी?
माझे चा चाळीस वर्ष होत आहे लग्न होऊन.
अच्छा अच्छा. तुम्हाला काय वाटतं, अरेंज मॅरेज बेस्ट की love marriage best?
Arrange marriage best आहे.
Arrange marriage best का काकी?
हम्म. अरेंज मॅरेज म्हटलं की जरा तिथे कसं तिथे समतोलता असते आणि लव्ह मॅरेज म्हटलं तर तिथे झगडा जास्त हो सुरू आहे.
अच्छा.
हो, भांडणं जास्त होतात.
चालेल चालेल, मस्त वाटलं तुमच्या. आमच्याकडून तुम्हाला एक छोटीशी भेट. Happy Valentine day. तुम्हाला एक हॅपी व्हॅलेंटाईन डे.
Thank
तर आज जसं की आपल्याला माहिती आहे व्हॅलेंटाईन डे, तर प्रत्येकाची प्रेम करण्याची पद्धत वेगळी. तर तुमच्यासाठी प्रेम म्हणजे काय?
केअर, केअर.
केअर. वा वा, छान छान. आपके लिए?
सेम.
आप कपल हो?
केअर. हा.
अच्छा अच्छा, हस्बैंड वाइफ, ओके ओके.
हसबंड वाईफ.
तो आपके शादी को मतलब कितना साल हुआ है ऐसा?
अकरा वर्ष झालीत.
अकरा वर्ष झाली. वा वा, छान छान. आणि मला सांगा की तुमच्या काळातलं प्रेम आणि आत्ताचं प्रेम जे व्यक्त करण्याची पद्धत आहे, तर कुठली पद्धत चांगली? तुमच्या काळी चांगलं होतं की या काळी चांगलं आहे?
हम्म, चांगल्या भावनेने केलं कुठल्याही काळात चांगलंच असतं.
अच्छा अच्छा
तर अ, असं काही म्हणता येणार नाही की ह्या काळात चांगला आणि त्या काळात चांगलं.
अच्छा
बट केअरफुली समोरच्याच्या सेन्सेस लक्षात घेऊन, सेन्सिटिबली सेन्सिटिव्हिटी लक्षात घेऊन व्यक्त केलेलं प्रेम नेहमी चांगलंच.
अच्छा. पण आधी तुम्ही
मग ते पब्लिकली असावं किंवा नॉन पब्लिकली असावं, एनिवेज चांगलंच आहे.
बरोबर बरोबर. नाही, पण तुमच्या वेळेस कसं होतं की प्रेम म्हणजे असं एक प्रेमाचं होतं की एकच व्यक्ती आणि त्यासोबत प्रेम. पण आताचं जनरेशन खूप वेगळं झालंय.
आताचं जनरेशन, हा, आताच्या जनरेशनला ऍक्च्युली प्रेमासोबत बऱ्याचशा गोष्टी दुसऱ्या पण असतात प्रायोरिटीमध्ये, जसं की स्वतःचं स्टेटस असतं, परत त्यांना त्यांचं करिअर असतं.
त्यांचं प्रेम पाच पाच मिनिटाला चेंज होणारं प्रेम आहे. तर
त्यामुळे जर का तिकडे त्यांना सपोर्ट नाही मिळाला तर ते ऑब्विस आहे की ते सोडून दुसरीकडे जातील.
दुसरीकडे आता, बरोबर.
हा, म्हणजे प्रेमासोबत दुसरे पण फॅक्टर्स आता जमायला लागलेत. आधीच्या काळी सगळे सपोर्टिव्ह होते, म्हणजे चला ठीक आहे, नाही करिअर तर नाही, आपण सपोर्ट करूया असं असायचं.
हा हा
आता तसं नाही राहिलंय.
बरोबर बरोबर.
हम्म.
आणि अं, म्हणजे आता मला सांगा की अं, पुढे आता पुढे पण जसं काही जनरेशन काय तर त्या त्यांना काय सांगणार की जे आत्ताचं जनरेशन आहे त्यांना तुमच्याकडून काय सांगणार की असंही काहीतरी प्रेम असतं जे तुमच्या काळात होतं?
हम्म, हम्म. ऍक्च्युली आताच्या जनरेशनला सांगायची काही गरज नाहीये.
त्यांना सगळं जास्तच फॉरवर्ड झालंय सगळं.
<laughs> जेनझी, त्यांना बरंच काही माहिती आहे आमच्यापेक्षा जास्त.
आणि तुमचं लव्ह मॅरेज आहे की अरेंज मॅरेज?
आमचा लव्ह का मॅरेज मॅरेज आहे.
हो, अच्छा अच्छा. आणि म्हणजे तरी कधी कोणी कोणाला प्रपोज केलं दोघांपैकी?
म्युच्युअल होतं आमचं.
अच्छा अच्छा. तर आज आपण ते मस्त सर तुम्हाला प्रपोज करतील मॅडम. चालेल सर? ठीक आहे.
माझा मुलगा तिकडे.
ये बाळा इकडे, मॅडमला प्रपोज करा.
Thank you.
Happy Valentine's day.
Thank you, same to you.
वा वा, छान छान. तुम्हाला पण हॅपी व्हॅलेंटाईन्स डे. आणि यांचा छानसा गोंडसचा असा मुलगा, हॅपी व्हॅलेंटाईन्स डे. मला सांगा तुमच्यासाठी प्रेम म्हणजे काय?
हे म्हणजे हे एक
पुढे पुढे.
प्रेम जो हा शब्द आहे हा एक देवाने दिलेला हा शब्द आहे.
पुढे ना.
आणि प्रेम म्हणजे सर्वात चांगलं प्रेम, त्यालाच बोलतात प्रेम.
हा. तुमच्यासाठी काकी,
माझ्यासाठी पण तेच आहे.
काकांसाठी दोन शब्द.
तेच आहे ना.
आणि काकांचा स्वभाव, काकांसाठी काय दोन शब्द?
हा, स्वभाव छान आहे त्यांचा, व्यवस्थित.
तुमचं लव्ह मॅरेज झाले की अरेंज मॅरेज?
नाही, अरे.
Arrange marriage. किती वर्ष झाले तुमच्या प्रेमाला?
बत्तीस.
वा वा, बत्तीस वर्ष. मला सांगा, तुमच्या काळातलं प्रेम करण्याची पद्धत आणि आत्ताच्या काळातले प्रेम करण्याची पद्धत, काय फरक वाटतो दोघांमध्ये?
फरक हाच आहे, आमच्या काळात कसं जेव्हा आई वडील होते तेव्हा जे आई वडील सांगायचे त्या मुलीशी लग्न करावंच लागत होतं.
अच्छा,
आत्ताची जी पिढी आहे ती आत्ताची सध्याची पिढीच्या पिढीप्रमाणे ते चालता येते. ते कसं आता सध्याचे मुलं शिकलेले असतात, हे असतात, सर्व काही म्हणजे सवरलेले असतात, त्यांना माहिती आहे कमी वाईट काय आणि चांगलं काय, त्याच्यामुळे ते त्यांना निर्णय घ्यायचा अधिकार असतो.
चांगलं काय, बरोबर. अच्छा,
तसं आपण बी काय जास्ती आपण त्यांना मधलं बोधरेशन टाकू शकत नाही पोरांना. असे आत्ताची
आणि तुम्हाला काय वाटतं, लव्ह मॅरेज बेस्ट की अरेंज मॅरेज बेस्ट?
असं बघायला गेलं तर दोघं बेस्ट आहे.
बघायला गेलं काय आता दोघं पण चांगले आहेत आता.
दोन्ही.
नाही, दोघं पण चांगले आहेत.
लेचरवर असतं ते, लेचरवर असतं, आपल्यावर असतं ते असं.
बरोबर बरोबर. काकांनी तुम्हाला कधी प्रपोज केलाय?
मग केलेलं आहे ना.
आता आपण सगळ्यांसमोर सगळेजण बघतील काका कसे प्रपोज करतात. हे का काका, काकींना छानसा असा प्रपोज करा.
केलेलं आहे.
I love you,
अरे वा वा. तुम्ही पण द्या काकांना, तुम्ही हे द्या फुल.
I love you,
I love you.
वा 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 वा, खूप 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 छान, खूप छान.
thank you, I love you too.
कैसा लगा व्लॉग? मजा आया की नाही? अरे शंभर टक्के मजा आया. मला तरी इतकी मजा आली सर्व काका काकींशी बोलून. आणि खरंच यार, मला असं वाटायचं की त्या काळात म्हणजे आपल्या आईवडिलांच्या आपल्या आईवडिलांचं जे एज होतं त्या काळात सगळे लाजत असणार, पण आपल्यासारखं आपण जितके फॉरवर्ड आहोत तितके तर त्या काळात नव्हते. पण ज्यांच्याशी मी बोललो त्या सगळ्यांनी म्हणजे प्रपोज केलंय, लव्ह मॅरेज, आणि खूप मस्त. मला त्यांच्याशी बोलून तर खूप भारी वाटलं. आणि प्रत्येकाने प्रपोज वगैरे केले, खूप छान. त्या दिवशी दिवस खूप मस्त गेला. आणि माझ्या मते तुम्हालाही हा ब्लॉग खूप आवडला असेल. आणि जर खरंच मनापासून आवडला तर ह्या ब्लॉगला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या पार्टनरला नक्की टॅग करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.